छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय, शिवाजी जय, श्रीराम जय जय श्रीराम. शिवसेनेच्या पाठीशी जिचा सदैव आशीर्वाद आहे अशा करवीर निवासिनी आई अंबाबाईच्या चरणी साष्टांग दंडवत, छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा, त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीला वंदन आणि छत्रपती शाहू महाराज आणि तारा राणी यांनाही विनम्र अभिवादन आणि सद्गुरू संत बाळूमामा यांनाही वंदन. आणि माझ्या या सर्व शिवसेनेच्या सन्माननीय सर्व पदाधिकारी, सर्व मंत्री, शिवसेनेचे नेते, उपनेते, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर आणि अतिशय विक्रमी रेकॉर्ड ब्रेक ही सभा यशस्वी करण्यासाठी आपण जमलेले सर्व शिवसैनिक बांधव भगिनी, आपल्याला मनापासून मी धन्यवाद देतो. म्हणजे मला सांगितलं, इथे बाळासाहेबांची एक सभा झाली होती अगोदर आणि त्यानंतर एवढी मोठी सभा या गांधी मैदानामध्ये पहिल्यांदा होती आहे. आणि म्हणून मी तुम्हाला आमदार या कोल्हापूरच्या सर्वांची नावं मी घेत नाही, परंतु अतिशय शिवसेनेला साजेसं आयोजन आपण या सभेचं केलेलं आहे. खरं म्हणजे आता 1.5 वर्षापूर्वी आपण पाहिलं की या राज्यामध्ये एक उठाव, एक क्रांती आपण पाहिली आणि या क्रांतीमध्ये, या उठावामध्ये 50 शिवसेनेचे आमदार माझ्या खांद्याला खांदा लावून उभे होते.
मी त्यांना धन्यवाद तर देतोच, पण त्यातला एक आमदार आमचा सहकारी अनिल बाबर यांचं दुःखद निधन झालं, त्यांना देखील भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आणि यामध्ये आपण पाहिलं की बाळासाहेब देखील कुठल्याही निवडणुकीचा शुभारंभ कोल्हापूर करवीरवासिनी अंबाबाईच्या आशीर्वादाने करत होते. बाळासाहेबांचे विचार, बाळासाहेबांची भूमिका आपण पुढे नेतोय. आणि खरं म्हणजे आता शिवसेना कोणाची आहे हे सांगण्याची आवश्यकता नाही. तुमच्या या उपस्थितीमुळे, तुमच्या या गर्दीमुळे संपूर्ण कोल्हापूर भगवं झालंय. कोल्हापूरचे रस्ते सजलेत. कोल्हापूरमध्ये एक शिवसेनेचा झंझावात आपण पाहतोय. आज या ठिकाणी आपलं 2 दिवसाचं महाअधिवेशन पार पडलं. त्या महाअधिवेशनामध्ये आपण अनेक विषयाला हात घातला. सर्वसामान्याच्या जीवनामध्ये या सरकारच्या माध्यमातून आमूलाग्र बदल झाला पाहिजे, त्याच्या जीवनामध्ये परिवर्तन झालं पाहिजे. शेतकरी, कष्ट, माझ्या माता भगिनी, माझे युवा तरुण मित्र, ज्येष्ठ वारकरी, धारकरी, सर्व या समाजातला प्रत्येक घटक सुखी झाला पाहिजे. मी काल करवीर वासिनी अंबाबाईचं दर्शन घेतलं. मला सांगितलं कालचा दिवस फार महत्वाचा होता. घोड्यावर विराजमान, हाती धनुष्यबाण, अंबा मातेचं, अंबाबाईचं दर्शन झालं. पत्रकार म्हणाले, तुम्ही काय मागितलं? म्हणलं मी कधीच मागत नाही. आणि आई अंबाबाईला सगळं माहीत. तिच्या आशीर्वादामुळेच या राज्यामध्ये, या राज्याचा सर्वांगीण विकास होतोय. मी एवढंच सांगितलं, एवढंच साकडं घातलं, माझा शेतकरी बळीराजा याच्यावरची अरिष्ट संकट दूर होते, त्याच्या जीवनामध्ये चांगले दिवस येऊ दे. या महाराष्ट्रातल्या जनतेच्या मध्ये एक आमूलाग्र बदल, त्यांना सुख समाधान मिळू दे. शेवटी आज आपण सगळे या ठिकाणी उपस्थित झालात बाळासाहेबांच्या प्रेमापोटी, शिवसेनेच्या प्रेमापोटी. मी फक्त आज या ठिकाणी सभेला आलो नाही, मी महापुराच्या वेळेस आलो होतो. महापूरही आपण पाहिला, महापुरामध्ये देखील शिवसैनिकांनी झोकून देऊन काम केलं, मदत केली, स्वतःचा जीव धोक्यात घालून मदत केली. त्यावेळेस मी पाहिलं कोल्हापूरकरांचं प्रेम. मी आपल्याला सांगतो, त्यावेळेस मी 10 दिवस होतो राजेश आपण इकडे, 10-12 दिवस मी नगरविकास आणि आरोग्यमंत्री होतो. गुरं ढोरं वाहून चालली होती. या ठिकाणी पावसाचं पाणी दोन दोन एक एक मजल्यापर्यंत गेलं होतं. आणि कोल्हापूरकरांमधला मी तेव्हा माणूस पाहिला, माणुसकी पाहिली, माणुसकी पाहिली. त्याच्यातलं एकच मी तुम्हाला आपल्याला किस्सा सांगतो. <clears throat> रात्री 1 वाजता मला फोन आला. एक आपली गर्भवती भगिनी अडचणीत आली होती, अडली होती आणि पाणी सगळीकडे, कसं होणार? मी सांगितलं NDRFला आपल्याला जायला पाहिजे. NDRF वाले म्हणाले रात्रीच आपल्याला जाता येत नाही, रात्री रेस्क्यू करता येत नाही. मी त्यांना म्हणालो सकाळपर्यंत आपण वाट पाहू शकत नाही, तुम्ही येत नसाल तर हा एकनाथ शिंदे चालला, एकनाथ शिंदे चालला. मी निघालो, NDRFचे लोक पाठवून आले आणि त्या महिला भगिनीची अडचण आपण दूर केली. हे देखील प्रेम पाहिलं मी. एका प्रेम म्हणजे माणसांनी इथल्या ज्या भागात पाणी साठलं होतं त्या ठिकाणी आपली गुरं, आपल्या गाई म्हशी पहिल्या मजल्यावर, दुसऱ्या मजल्यावर वरती आपल्या परिवारासोबत ठेवल्या होत्या. मी एका ठिकाणी गेलो, वरती बघितलं, मी म्हणालो काय? बोले हे आमचं परिवार आहे, हे गोधन आमचं कुटुंब आहे. आणि मला खरंच एक समाधान, एक वेगळा आनंद, एक वेगळी कोल्हापूरवासियांच्या बद्दल एक जिव्हाळा आणि आपुलकी या ठिकाणी पाहायला मिळाली. एकीकडे 26 जुलैचा पूर आला, त्यावेळेस बाळासाहेबांना मातोश्रीवर एकटं सोडून 5 स्टार मध्ये जाणारे कुठं, आणि या कोल्हापूरमधले लोक या गोधनाला आपल्या बरोबर दुसऱ्या मजल्यावर घेऊन जाणारे कुठे? हा फरक आहे, हा फरक आहे. आणि म्हणून त्यावेळेस देखील एवढे संकटात लोक असताना त्यांनी मला सांगितलं, तुम्ही आम्हाला मदत करायला आलात, एक चहाचे 2 घोट घेऊन जा. अशा प्रकारचं प्रेम त्यावेळेस मला मिळालं.
मनातला माणुसकीचा पाझर या ठिकाणी पाहायला मिळाला. ज्योतिबाचा गुलाल कोल्हापूर, अंबाबाईचा आशीर्वाद कोल्हापूर, खास बागेतली कुस्ती कोल्हापूर, शाहू महाराजांचा अभिमान कोल्हापूर, चपलेपासून फेट्यापर्यंतच्या मातीचा सुगंध कोल्हापूर, मिसळीचं वाटण कोल्हापूर, उसाचा मळा कोल्हापूर, राजकारणातला गेम कोल्हापूर आणि धनुष्यबाणाचा नेम कोल्हापूर. कोल्हापूर प्रमाणेच आज राज्यभरात फिरताना मला तिथल्या लोकांच्या डोळ्यात, त्यांच्या चेहऱ्यावर शिवसेनेवरचा आणि आपल्या सरकारबद्दलचा विश्वास पाहायला मिळतो, प्रेम पाहायला मिळतो. त्यांचा विश्वास हीच आपली कमाई आहे. बाळासाहेब सांगायचे 80% समाजकारण, 20% राजकारण. बाळासाहेब सांगायचे मंत्रालयात न बसता, फक्त मंत्रालयात आपल्या दालनात न बसता रस्त्यावर लोकांना भेटा, संवाद साधा. आणि बाळासाहेबांचं राजकारण, समाजकारण आपण त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून काम करतोय. आणि म्हणून बाळासाहेबांच्या विचारांची ज्यांनी काही बेईमानी केली असेल, ज्यांनी शिवसैनिकांची प्रतारणा केली, ज्यांनी वैचारिक व्यभिचार केला, त्यांना कायमचं घरी बसवण्याची वेळ आहे. बसवायचं आहे ना? आणि म्हणून तुमचा हा उत्साह निवडणुकामधील शिवसेनेच्या महायुतीच्या विजयाची आज नांदी आहे असं मी या ठिकाणी सांगू इच्छितो. बाळासाहेबांचा वारसा सांगायला तोंडात नाही, मनगटात जोर लागतो, मनगटात, आणि तसं वागावं लागतं. आपण काय केलं? आज बाळासाहेबांचे विचार सोडले, भूमिका सोडली, सगळं सोडलं खुर्चीसाठी, सत्तेसाठी. आणि बाळासाहेब ज्या मातोश्रीत राहत होते तोपर्यंत ते मंदिर होतं. आता मातोश्रीतून जिथून बाळासाहेब डरकाळी फोडायचे तिथून रोज रडगाण्याचा आवाज येतो. हे दुर्दैव आहे. हे चोरलं, ते चोरलं, अमकं चोरलं. बाळासाहेब काय चोरायला वस्तू आहे? बाळासाहेब विचार होते, बाळासाहेब ज्वलंत अंगार होता, हिंदुत्वाचा धगधगता विचार होता. आणि म्हणून आपण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित झाला. जर मी आपल्याला सांगतो, आम्ही चुकीचं पाऊल उचललं असतं तर हे व्यासपीठ एवढं भरलं असतं का? आपण हे अख्खं मैदान भरून ओसंडून वाहून गेलं असतं का? हा मला तुम्हाला विचारायचा प्रश्न आहे. आणि आपण जे प्रेम देताय, जे सहकार्य करताय, त्याला दाद द्यावी तेवढी थोडी आहे. जसं मुघलांच्या घोड्यांना पाण्यात देखील संताजी धनाजी दिसायचे, तसाच यांना मी देखील दिसतो. जिकडे माझं नाव घेतल्याशिवाय यांना झोप येत नाही. उठता बसता झोपता एकनाथ शिंदे, एकनाथ शिंदे हा जप सुरू असतो. शिव्या शाप आणि आरोप का एक सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा या ठिकाणी मुख्यमंत्री होऊ शकत नाही का? का फक्त सोन्याचा चमचा घेऊन आलेल्यानेच मुख्यमंत्री व्हायचं? आपल्याला मी एवढंच सांगतो की या शेतकऱ्याचा मुलगा उद्या तुमच्यातला एक जण जर इथं येऊन मुख्यमंत्री म्हणून जर भाषण करू लागला तर सगळ्यात जास्ती आनंद आणि समाधान मला होईल. आज का लोक आपल्या बरोबर येत आहेत? आज मुरलीधर जाधव आपल्या बरोबर आले, इतर लोक आले, 50 आमदार, 13 खासदार, हजारो शेकडो. इथं निलमताई बसल्यात, इथं मनीषाताई बसल्यात.